नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात नगरपरिषदसह महानगरपालिका हे हे सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे हा कारभार गेलेला आहे आणि प्रशासकीय अधिकारीकडे कारभार गेला असता अशातच अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वेमध्ये सुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात तीन तेरा वाजल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी सध्या अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वेमध्ये आज अ, या ठिकाणी आपण बघू शकतो की संपूर्णपणे अ, आम आदमी पार्टी गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि तसेच कॉम्रेड कॉम्रेड कम्युनिस्ट पक्ष या ठिकाणी यांनी निवेदनसुद्धा दिले आहे. आणि निवेदन दिले असता अनेक निवेदन देताना मुख्याधिकारीसमोर यांनी शहरातील समस्येचा पाढासुद्धा वाचलेला आहे आणि समस्या कुठल्या कुठल्या आहे, काय काय आहे, तर आता आपण यांच्यापासून जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आम आदमी आम आदमी पार्टीचे नितीनजी गवळी आहे, ते त्यांच्यापासून जाणून घेऊया. आज तुम्ही निवेदन दिलं आणि संपूर्ण समस्येचा पाढा तुम्ही मुख्याधिकारीसमोर मांडलेला आहे शहराचा, काय सांगाल?
CHANDUR रेल्वे शहरात खूप समस्या निर्माण झाल्यात. जेव्हापासून प्रशासक ब बसला आहे तेव्हापासून अनेक समस्या ह्या कोलमडल्या. आता स्वच्छतेचे तर पूर्णच व्यवस्था ढासळल्या गेली आहे. आज चार महिन्यापासून CHANDUR रेल्वेतल्या शहरातला नाली उपसा हा होत नाही आहे. घंटागाडीची अवस्था फार बिकट आहे. त्यांच्याही मजुरांना वेळेवर पगार नस नाही भेटल्यामुळे तेही लोकं बंद करतात आणि याचा प्रचंड मानसिक त्रास हा CHANDURच्या शहरवासियांना होत आहे. आणि पिण्याचं जे पाणी येत आहे ना, ते पिवळसर गढूळ पाणी येत आहे. आरोग्याचे प्रश्न CHANDUR रेल्वे शहरासाठी निर्माण होत आहे. अशा परिस्थितीत आम्ही वाट बघितली, आज होईल उद्या होईल, पण गेल्या चार महिन्यापासून पाच महिन्यापासून ही समस्या ही वाढतच आहे. लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत खूप येत आहे आणि म्हणून आता आम्ही हे तीन पक्ष म्हणून आम आदमी पार्टी, शिवसेना, बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि कॉम्रेड हे मिळून आम्ही इथे निवेदन दिलं की आता खूप झालं, सात दिवसाच्या आत या समस्येचं निराकरण जर तुम्ही करू शकत नसाल तर ही नगरपालिका जर आम्हाला सेवा देऊ शकत नसेल CHANDURवासियांना, तर या नगरपालिकेचा काही उपयोग नाही. म्हणून आम्ही या नगरपालिकेला सात दिवसानंतर कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही. आमचं आमची यांना नम्र विनंती आहे, सात दिवसाचा वेळ पुरेसा आहे आणि मुख्य अधिकारी हे खूप अलर्ट आहेत. मला असं वाटते त्यां त्यांनी ठरवलं तर हे तीन दिवसातही समस्या निकाली काढ काढतील. त्यांच्याकडनं आशा आहे की ते आमच्या आजच्या या निवेदनाला प्रतिसाद देतील. जर दिला नाही तर आम्ही संपूर्ण CHANDURवासी घेऊन या नगरपालिकेवर येणार आणि याला ताला ठोकणार.
तसेच आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय चौधरी आहे, बंडू भाऊ यादव आहे. भाऊ, काय सांगाल, शहरातली परिस्थिती पूर्णपणे ढासळली आहे असे नितीनजी गवळी यांनी सांगितलेलं आहे, कसं बघा?
खरोखर आज दिनांक तेरा एक पंचवीस रोजी आम आदमी पार्टीचे आणि कमरे कम्युनिस्ट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि तिन्ही पक्ष मिळून आम्ही जे आज निवेदन मुख्याधिकारी साहेबांना दिलेलं आहे की चांदुरातल्या ज्या समस्या आहे की पाण्याची समस्या, नाल्याची समस्या आणि या घंटागाडीची समस्या, हे आज आज जरी आम्हाला उत त्यांनी उडवाउडवीचं समजा किंवा करण्याचं काही जे आश्वासन दिलेलं आहे याच्यावर जर आम्हाला सात दिवसात त्यांनी जर काही पर्याय व्यवस्था निवडलं नाही तर आज आम आदमी पार्टीचे नितीन भाऊंनी जे सांगितलं आहे त्यात आम्ही सहमत आहोत. ताला ठोको आंदोलन आम्ही या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि या चांदूरवासियांना जी सुविधा पुरवायला पाहिजे नगर परिषदने, जसे पाण्यासाठी ते म्हणतात की बुवा एकतीस मार्चच्या अगोदर बिल भरा आणि सुविधा पाहता तर पिवळं पाणी लोकांना प्यावं लागते, त्याच्यात आरोग्य सम समस्या जी तयार झालेली आहे आजचीच नाही, वर्षानुवर्षे हे एक महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. जीवनावश्यक वस्तूचा पाणी आहे पुरवण्यासाठी असमर्थ आहे, पण बिलं भरण्यासाठी म्हणते का नाही तुम्ही जर एकतीस मार्चपर्यंत भरले नाही तर आम्ही नळाचं कनेक्शन कापू, हे एवढं फक्त यांना समजते. घर टॅक्स भरला नाही तर आम्ही अमुक करू तमुक करू.
नक्कीच नक्कीच तुम्ही एक माजी नगर माजी नगरसेवक म्हणून या नगरपरिषदेमध्ये गणल्या गेलेले आहे आणि आज प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी बसलेले आहे.
हां,
सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसपासून पूर्ण प्रशासकीय अधिकारी बसले असून पूर्ण कारभार हा मुख्याधिकारीकडे गेलेला आहे.
एकवीस मार्च.
पण शहराची अवस्था काय आहे?
शहराची अवस्था अशी आहे का तुमची आता जे तुम्ही म्हटलं का बा दोन तीन तीन वर्षा अंदाजे तीन वर्षापासून इथं प्रशासक म्हणजे मुख्य अधिकारी हॅटो पॉवर त्यांच्या हातात आहे, बॉडी नाही. यायना जे काही राजकारणी लोक आहे इलेक्शन केले नाही, तर आम्ही तीन वर्षापासून हे भोगून राहिलो. तर आज आमचा असा आहे, बाळासाहेब उद्धव ठाकरे शिवसेना गट, कम्युनिस्ट पक्ष आणि आम आदमी पार्टी, आम्ही आज निवेदन दिलं आहे. गावाची अशी समस्या आहे, तुम्ही हे तर मी मुख्याधिकारी साहेबांना स्वतः नेत होतो, पण ते जाऊ दे आता ते संपलं, यायना गेला आहे संपलं. पण गावाची दयनीय स्थिती आहे, पाणी पुरवठा बरो होत नाही, पिवळा पाणी येऊन राहिला. आणि बहुतेकाचं असं म्हणणं आहे का आमच्या घरी पाणी येते तर त्याच्यात पाणी कमी, चामडोक आणि गाळ येते. आणि पूर्ण गावाची हे जे घंटागाडी आहे, घंटागाडीची स्थिती बरोबर नाही. हे म्हणते का बा घंटागाडीची स्थिती अशी आहे, जे काही त्यांना म्हटलं, पण ते आम्हाला समाधानकारक वाटलं नाही. घंटागाडी चांदूर रेल्वेमध्ये त्यांना दोन तीन दिवसा चार दिवसाच्या आत येते. मग आता तुम्ही प्रथा लावली, वाजवता आणि बाई डब्बा घेऊन येते. ज्या दिवशी जर डब्बा घेऊन येते मग रोज तुम्ही आणता. आता तुम्ही आठ आठ पंधरा पंधरा दिवस आणत नाही तर ते डब्बा घेऊन किती डब्बा भरत असेल घरात, ते कचरा कुठं टाकावा आम्ही? म्हणून आम्ही आज यांना निवेदन दिलं आहे आणि अल्टिमेटम दिला आहे, जर तुम्ही सात दिवसाच्या आत याच्यावर पूर्ण कारवाई नाही करणार तर मग आम्ही आम आदमी पार्टी, बाळासाहेब उद्धव ठाकरे गट आणि कम्युनिस्ट पक्ष हे आम्ही तुम्हाला माहीत असेल, मागचं तुम्ही क-, कार्यकाल पाहून घ्या, आम्ही ताला ठोकल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच यांनी नगरपरिषद चांदूरला एक इशारासुद्धा दिलेला आहे, जर सात दिवसात यांच्या समस्या जर सुरळीत सुरळीतपणे पार पडल्या नाही तर हे चक्क नगरपरिषद चांदूरला ताळासुद्धा ठोकण्याचा यांनी इशारासुद्धा दिलेला आहे. शहरामध्ये अनेक नाल्या तुडुंबपणे भरलेला आहे आणि दुसरीकडे डासाचा प्रा प्रादुर्भाव वाढत आहे आणि तिसरीकडे जे पाणी पुरवठा शहराला होतो त्याचं पाणी पिवळं येत आहे. आणि आज तुम्ही निवेदन दिलं असता पुढचं पाऊल तुमचं काय राहील?
आज आम्ही मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. तिन्ही पक्षाच्या वतीने कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज CHANDUR शहरामध्ये तीन महिन्यापासून लोकांचा आक्रोश चालू आहे आणि तो एवढा शिगेला पोचलेला आहे की नाल्या तुडुंब भरलेल्या आहे. उद्या चालून जर आरोग्याची आरोग्यावर काय परिणाम होईल हे सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणून आज आम्ही त्यांना इंटिमेशन दिलं की जर सात दिवसामध्ये जर तुम्ही या घंटागाडी आहे तो कचरा जिथे तिथे कचरा साठवलेला दिसते आहे, रस्त्यानी नाल्या भरलेल्या आहे आणि पाण्याची व्यवस्था आहे आणि कुठे लाईट बंद आहे आणि कोण्या वेळेस लाईट स्ट्रीट लाईट हे दिवसभर चालू राहतात. या सगळ्या गोष्टी आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिल्या. त्यांनी सकारात्मक आमच्याशी चर्चा केली. अन्यथा त्यांनी जर या सात दिवसामध्ये ही पाऊल उचललं नाही तर आम्ही सात दिवसानंतर नगरपालिकेला आम्ही ताला ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं काम.
आज तुम्हाला निवेदन दिले असता स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहे असे त्या निवेदन नमूद केलेले आहे आणि त्यांनी एक अल्टिमेट सुद्धा दिलेला आहे का समस्येचं जर निवारण झालं नाही तर नगरपरिषद चांदूरला सात दिवसाच्या समस्या निवारण झालं नाही तर ताला लागणार. कसं बघा या वक्तव्याकडे?
आज त्यांनी जे आपल्याला निवेदन दिलं त्याच्यात स्वच्छता आणि पाणी पुरवठा अशा दोन मूलभूत समस्यांच्या बाबत त्याच्यात माहिती होती. पाणी पुरवठ्याचा मागील चार पाच दिवसापासून आपल्याकडे एक तांत्रिक कारणास्तव त्याच्यामध्ये खंड पडलाय, तर तो इश्यू आज सॉर्ट आउट होऊन जाईल. उद्यापासून थोडासा पाणी पुरवठा आपला सुरळीत होऊन जाईल. दुसरा मुद्दा होता हा स्वच्छतेबाबतचा. तर यस, स्वच्छतेच्या बाबतही मागील तीन चार महिन्यामध्ये निधी अभावी आपल्याला काही त्या कामाची निविदा करता आली नाही आणि आपण निविदा फ्लॅश केल्यानंतर त्याला फक्त एकच रिस्पॉन्स आला, म्हणजे आपल्याला किमान त्यासाठी तीन निविदाकार तरी हवे असतात. तर याही विषयावर येत्या या दहा पंधरा दिवसामध्ये नप प्रशासनातर्फे तोडगा काढण्यात येईल.
आणि तसेच इतर समस्येचा सुद्धा पाळा वाचलेला आहे, कसं बघा?
त्या त्या समस्यांनी आता मगाशी जे आले होते तर ते एका नजरेमध्ये मला ज्या दोन मूलभूत समस्या दिसल्या त्या माझ्या नोटीसमध्ये आल्या. तर त्यांच्या त्या निवेदनाच्या ज्या इतर समस्या असतील तर त्याच्यावरही प्रशासन गांभीर्याने विचार करेल आणि त्याच्यामध्ये काय तोडगा काढता येईल ते बघ करता येईल. धन्यवाद.
तर बघत रहा एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीला. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.